नमस्कार मित्रांनो, Career Katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. योजना दूत भरतीचा फॉर्म तुम्ही आता तुमच्या घर बसल्या आपल्या मोबाईलवरती भरू शकता आणि तो कसा भरायचा हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आणि सोप्या भाषेत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याच मोबाईलवर तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्याच गावात ॲप्लिकेशन करून तुमच्या गावात काम करून तुम्ही महिन्याला 10,000 रुपये कमवू शकता या योजनेअंतर्गत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अप्लाय कसं करायचं हे नक्की बघा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण करिअर कट्ट्यावरती देत असतो. तर चला बघूया आपण अप्लाय कसं करायचं. मित्रांनो, आपण बघू शकता मोबाईलवरती आता आपण योजना दूतचा फॉर्म भरू शकतो. हे नवीन ॲप्लिकेशन आलेलं आहे. तुम्हाला ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमधून कॉपी करून ही लिंक तुम्ही या लिंकवरती येऊ शकता. तुम्ही मोबाईलवरती असं तुम्हाला त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. बघा, यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला जर भाषा मराठी करायची असेल तर वरच्या कोपऱ्यात बघा मराठी हा ऑप्शन दिसलेला आहे. मराठी ऑप्शन हा दिसेल तुम्हाला, तिथं मराठीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मराठीवरती क्लिक केल्यानंतर हा पूर्ण इंटरफेस तुम्हाला मराठी भाषेचा होऊन जाईल, म्हणजे आपल्या मातृभाषेत हे होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला नोंदणी या बटनावरती तुम्ही नवीन लॉग इन करत असाल तर नोंदणी या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन नोंदणी या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला युथ म्हणून विचारलं जाते, त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला जी काही माहिती दिली आहे त्यांनी ती माहिती वाचून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला इथं ॲक्सेप्ट जे बटन दिलेलं आहे म्हणजे डिक्लेरेशन, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आधार कार्ड नंबर तुमचा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर मी संपूर्ण टाकून घेतला. त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर I am not robot याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला गेट OTP हे ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही क्लिक करायचं त्याला. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP गेलेला असेल. OTP गेलेला असेल, हे बघा इथं सेंड OTP म्हणून इथं आलेला आहे. जो काही OTP आलेला आहे तो टाकून घेतल्यानंतर तुम्हाला नंतर परत आणि I am not a robot म्हणून त्याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बघा, व्हेरीफाय सक्सेसफुली असं वरती हिरव्या लाईनमध्ये येईल पूर्ण तुम्हाला बॉक्समध्ये. तुम्हाला तुमचं नाव इथं आपोआप येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमची ईमेल ID इथे टाकायची आहे. जी काही ईमेल ID इथे टाकून घ्या. त्यानंतर तीच ईमेल ID परत खाली नंतर कन्फर्मेशनमध्ये तो सुद्धा टाका. त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड तुम्ही क्रिएट करणार आहे तो पासवर्ड इथे तुम्ही क्रिएट करून घ्या. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड क्लिक करून तिथं जो काही वरती पासवर्ड टाकला तोच तिथे टाकून घ्या. आणि त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आता आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर सुद्धा नंतर तुम्ही कन्फर्म करून घ्या. त्यानंतर सिलेक्ट जेंडर, जेंडरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही जेंडर आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ ही आपोआप येईल तिथं, त्या कारण आधार कार्ड OTP केल्यामुळे आधारचा डाटा संपूर्ण इथं ट्रान्सफर केला जातो. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे कास्ट, तर तुमची जी काही कास्ट आहे SC, SNT, VJNT, OBC, SBC, open, तुमची जी काही कास्ट असेल ती तुम्ही कास्ट इथं टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर तुम्हाला WhatsApp number जो काही तुमचा असेल तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस जो काही तुमचा आहे तो तिथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. जो काही तुमच्या आधार कार्डवर असेल तो टाकून घ्या. त्यानंतर तुमची सिटी, त्यानंतर स्टेट महाराष्ट्र हे आपोआप आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे डिस्ट्रिक्ट, म्हणजे तुमचा जिल्हा विचारला आहे, तो जिल्हा तुम्ही इथे तुमचा टाकून घ्यायचा आहे. जो काही तुमचा असेल तो जिल्हा तुम्ही इथे टाकून घ्या. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला खाली पिनकोड विचारते, तुमचा जो काही पिनकोड आहे तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. Do you have a smartphone त्यानंतर तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, येस करा, तुम्ही येस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हायेस्ट एज्युकेशन विचारलं आहे, त्यामध्ये तुम्हाला तुम्ही बॅचलर आहात का PG, म्हणजे बॅचलर म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण असेल आणि PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर तुम्ही PGवरती ओके करू शकता. बॅचलर आपलं ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनवरती क्लिक करू शकता. योजना दूतची माहिती जी आहे ती तुम्हाला कशा संदर्भात मिळाली, मीडिया न्यूजमधून मिळाली, ई व्हॅनमधून मिळाली, एम्प्लॉय वगैरे असं त्यांनी दिलेलं आहे. तुम्हाला कुठून माहिती मिळाली याची माहिती तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही कशावरतीही याच्यावरती क्लिक करू शकता. मी ऑदरवरती क्लिक करतो. तुम्हाला ज्याच्यातून माहिती मिळाली त्यामधून तुम्ही त्याच्यावरती क्लिक करू शकता. इथे जे काही कन्सेंट दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे आणि रजिस्टर या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. रजिस्टर या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, welcome registration successfully. तुम्ही इथे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बघा येईल प्रोफाईल कंप्लीट प्रोफाईल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. तुमची जे काही ईमेल ID तुम्ही माहिती भरली होती तिथे येईल, पण खाली ज्या काही माहिती राहिली ते तुम्हाला नंतर पुन्हा भरून घ्यायचे आहेत. तुम्हाला नंतर विचारलं आहे बघा एज व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट, म्हणजे तुमचं वयाचा प्रूफ असणारं जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यामध्ये तुमच्या आधार कार्डावरती वयाचा हे असतो, त्यामुळे तुम्ही आधार कार्ड इथं अपलोड करू शकता. तुमचं मतदान कार्ड असेल त्याच्यावरती तुमची जन्मतारीख पूर्ण असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकता. दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती सुद्धा जन्मतारीख पूर्ण असेल त्यामुळे तेही तुम्ही इथं अपलोड करू शकता. तुमच्याकडे जे यापैकी अवेलेबल आहे जन्मतारीख त्याच्यावरती पूर्ण दिसेल अशी, तर ते डॉक्युमेंट तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्यामध्ये तुम्ही JPG, PNG आणि PDF या कोणत्याही फाईलमध्ये तुम्ही इथं अपलोड करू शकता. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जिथं काय सेव्ह केलेलं आहे तिथून ते अपलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करताना डॉक्युमेंटची साईज मित्रांनो 256 KB ठेवा. 256 KBच्या वरचा फोटो तिथं अपलोड होत नाही. आधार कार्ड इथं अपलोड केल्यानंतर इथं अपलोड हे बटन दिसतंय पुढे, ते अपलोड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोडेड असं इथं तुम्हाला येते. त्यानंतर तुम्हाला खाली जो ऑप्शन दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरत असाल, म्हणजे स्वतः भरत आहात की तुम्ही सेतू केंद्रात जाऊन भरत आहे, yojana doot कशावरून भरतात, कॉलेजमधून भरतात, हे तुम्हाला विचारलं आहे. आपण स्वतः भरतोय त्यामुळे आपण स्वतः सेल्फवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली विचारलं आहे select district where you want to apply for job, म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी अप्लाय करणार आहात तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा. तुमचा जो काही जिल्हा असेल, तुम्ही जिथे काही इच्छुक असाल तिथं तुम्ही जिल्हा इथे टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला एज्युकेशनल डिटेल विचारले, बॅचलर हे तुम्ही अगोदर सिलेक्ट केल्यामध्ये इथं आलेलं आहे. त्यानंतर तुमचा जो काही कोर्स होता तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. स्ट्रीम जे काही होतं तुमचं ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे BA, BSc, BCom वगैरे असं जे काही याच्यातून झालेलं असेल तुमचं तो तुम्ही इथे कोर्स टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही बॅच होती ते टाकायचं आहे इथं, पण बॅचला स्टार नसल्यामुळे हे काही मॅन्डेटरी नाही, तुम्ही नाही टाकलं तरी चालते. नंतर तुमची बोर्ड युनिव्हर्सिटी जी काही होती तुमची ते बोर्ड इथं तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पासिंग इयर विचारलं आहे, ते तुमच्या मार्कलिस्टवर असेल, म्हणजे तुम्ही कधी पासआउट झाला आहात ते इयर तुम्हाला इथं टाकून घ्यायचं, ते सिलेक्ट करायचं आहे आणि ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पर्सेंटेज स्कोअर विचारलेला आहे, तुमचे जे काही पर्सेंटेज होते, तुम्हाला टक्केवारी किती पडली होती ते पर्सेंटेज स्कोअर तुम्हाला आहे असं इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे upload supporting marksheet PDF, PDF इथं अपलोड करायचे आहे इथं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते तुमचं जे काही ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याचं मार्कशीट तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. अपलोड हे बटन दिसते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला वरती अपलोड सक्सेसफुली असं येईल. अपलोड सक्सेसफुली आल्यानंतर ॲड टू लिस्ट हे दिसते, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही हे जे काही डॉक्युमेंट अपलोड केलं आहे ते तुमचं इथं ॲड होणार आहे. हे ॲड झाल्यानंतर बघा तुम्ही इथं सेव्ह या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा प्रोफाईल अपलोडेड सक्सेसफुली असं तुम्हाला वरती मेसेज येईल, हिरवा पट्टा येईल, त्यामध्ये तुम्हाला तो मेसेज येईल. त्यामध्ये तुम्हाला इथं पर्सनल डिटेल तुमची दिसणार आहे, तुम्हाला ती सर्व तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला बघा असा डॅशबोर्ड ओपन होईल. ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रोफाईलवरती तुमचा असेल पहिल्यांदा डॅशबोर्ड असा दिसेल, तुम्हाला पर्सनल डिटेल इकडल्या साईडला दिसतील. त्यानंतर तुम्हाला मॅचिंग जॉब्स याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं लोकेशन आहे, तुमचं लोकेशनचा टाईप जो काय आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. म्हणजे तुम्ही जिथे जॉबसाठी अप्लाय करणार आहे तिथलं तुम्हाला तिथं अर्बनसाठी असेल, अर्बन म्हणजे शहरी आणि रुरल म्हणजे खेडेगावात. जर तुम्हाला कोणत्याही त्या कॅटेगरीमध्ये भरायचं आहे तर तुम्ही करून घेऊ शकता. आपण जे जिल्हा निवडला होता तो जिल्हा तिथं आपोआप आला आहे. ब्लॉक म्हणजे तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही कोणत्या ग्रामपंचायतीला अप्लाय करणार आहे त्यासाठी तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमची जी काही ग्रामपंचायत आहे त्यामध्ये तुम्ही तिथं अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा ऑप्शन तिथे येतील, yojana doot आणि तुमचं जे काही व्हॅकन्सी तिथं आहे ती व्हॅकन्सी, तुमचं जे काही क्वालिफिकेशन तुम्ही भरलेलं आहे ते क्वालिफिकेशन वगैरे, ते लोकेशन वगैरे तिथं सगळं आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली अप्लाय हे बटन दिसत असेल, त्या अप्लाय या बटनावरती तुम्हाला नंतर क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा apply to the job successfully असं तुम्हाला वरती मेसेज आलेला आहे. तुमचा अप्लाय झालेला आहे त्या याच्यासाठी. आता तुम्ही अप्लाय केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला बघा ॲप्लिकेशन या बटनावरती तुम्हाला याचा स्टेटस कसं चेक करायचं ते तुम्हाला सांगतो. तुम्ही नंतर परत या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन हा ऑप्शन दिसेल, ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं तुम्हाला आणि त्यानंतर तुम्हाला बघा इथं तुमची सर्व माहिती दिसेल. तुम्ही यावरती आता तुम्हाला यावरती पूर्ण दिसत नसेल, हा पूर्ण कॉलम दिसत नसेल तर झूम आउट करू शकता, पण झूम आउट हे होत नाही, तुम्हाला डेस्कटॉप साईड करायला लागेल. याच्यासाठी तुम्हाला या थ्री डॉट दिसते, या थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा इथं डेस्कटॉप साईट असं दिसतंय, ते डेस्कटॉप साईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर गो इटवरती क्लिक केलं की तुम्हाला अशी डेस्कटॉप साईट दिसेल. म्हणजे बघा तुम्हाला संपूर्ण म्हणजे हे PC सारखं जे काही आपल्याला PC दिसतं डेस्कटॉपमध्ये नंतर कॅम्प्युटरमध्ये, तसं तुम्हाला ही साईट तुम्हाला दिसून जाईल. तुमच्याकडे जर PC नसेल आणि मी काही ज्या योजनेचे आता मी फॉर्म बरेच टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, ते तुम्हाला जर मोबाईलवरून भरायचे असेल तर तुम्ही असं ऑप्शन डेस्कटॉप टाईप करून तुम्ही ते फॉर्म अगदी मोबाईलवरती घर बसल्या आपल्या मोबाईलला डेस्कटॉप करू शकता आणि ते फॉर्म भरू शकता. त्यामुळे कधीही असा पर्याय चॉईस करायचा म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईलच डेस्कटॉप म्हणून वापरता येतो. तर मित्रांनो बघा तुम्ही जे काही माहिती भरलेली आहे तुम्हाला माहिती तर आलेली आहे, तुम्ही ज्याच्यासाठी अप्लाय केलं आहे ते तुम्हाला आलं आहे, हे तुमची माहिती तुम्हाला सर्व इथं काही आलेली आहे. तर तुम्हाला ज्यावेळेला अप्रूव्हल होईल त्यावेळेला तुम्हाला तिथं बोलवलं जाईल, तुमच्या मेल येतील, तुम्हाला कॉल येतील आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला जी काही तुम्ही कागदपत्र इथं अपलोड केलेली आहे ती कागदपत्र ही ऑनलाईन याची प्रिंट काढून घ्या. ही प्रिंट तुम्हाला घेऊन जायचं आहे, तुमचा पासपोर्ट साईज आकाराचा एक फोटो तुम्हाला तिथं घेऊन जायचा आहे त्यांनी सांगितलेल्या स्थळी. तर तुम्हाला माहिती कशी वाटली आणि तुमच्या यावरती काही समस्या असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या योजनेचे फॉर्म तुम्हाला बघायचे आहेत तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर परत भेटू अशाच माहितीपूर्ण एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.